नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललो होतो आज गणपती बघायला जालन्याला.
चला मित्रांनो, गणपती बघायला.
चलो. चला, आता काय करू, थोडं गाडीमध्ये पेट्रोल टाकू. भरपूर गर्दी आहे, तुम्ही बघू शकता, त्यामुळे आता थोडा वेळ लागणार आहे.
आपला गणूभाऊ म्हणल्यावर काय विषय आहे का? टाकलं मग आपल्या गणूभाऊना पाचशे रुपयाचं पेट्रोल.
चालू आहे आता, थोडं सिग्नल वगैरे लागले आणि तुम्ही बघू शकता समोर झेंडे वगैरे लागले, त्यामुळे बाप्पा तयारी एकदम जोरदार आहे. बाप्पाची तयारी एकदम जोरदार आहे आणि संपूर्ण बघू शकता तुम्ही, संपूर्ण त्या- त्या खांब्यावर सगळे झेंडे वगैरे लावले. बघू शकता तुम्ही, खूप छान मूर्त आहे. बघा, जालना के सरकार इस नाम से बघू शकता तुम्ही, एकदम भारी मूर्ती आहे. तर चला आता जाऊ आपण समोरच्या मंडळाकडे. तर इथे खूप सारे गणपती आहेत, तर आपण सगळे बघूया आता. हे बघा, श्रीकृष्ण गणेश मित्र मंडळ यांचं पण एकदा बघू आपण. इथे प्रवेश केलेला आहे आपण सध्या, तर बघू आपण आता यांची मूर्ती केवढी आहे. बघा, बघू शकता तुम्ही, मूर्ती पण खूप छान आहे आणि मंडळ पण खूप मोठं आहे. बघू शकता, डेकोरेशन पण एक नंबर आहे आणि गणपतीची मूर्ती पण खूप छान आहे. जालन्याचे दगडूशेठ गणपती बाप्पा गणेश मित्र मंडळ. वीर अमर गणेश मित्र मंडळ एकदम नैसर्गिक पद्धतीने डेकोरेशन केलेले आहे.
वेल चिमणी पाखरे.
बघू शकता, एकदम नैसर्गिक पद्धतीने डेकोरेशन केलेले आहे. बघू शकता, एकदम भारी गणपती आहे. हे इकडे. हे बघा, मूर्ती खूप उंच आहे. बडी सडक कमिटी मंडळ गणेश गणराज गणेश मित्र मंडळ. हा.
हत्ती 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 दाखव. ते बघू शकता तुम्ही, एकदम भारी डेकोरेशन आहे. जालन्याचं सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळ बघू शकता, तब्बल तीस फुटाची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता महाराजांच्या मूर्तीच्या समोर जालन्यातील सर्वात टॉपचं गणेश मित्र मंडळ,
अनोखा श्री गणेश श्री अनोखा गणेश मित्र मंडळ,
श्री अनोखा गणेश मित्र मंडळ.
तब्बल एक के जी चांदी.
एकूण एकशे दोन के जी चांदी आणि बाकीचं काही सोनं.
तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटू आता समोरच्या व्हिडिओमध्ये.